Hi guys, good morning.
बोल.
Just उठलो, आता चाललो आंघोलीला. आंघोळ करून भेटू आता आरतीला.
स्वागत आहे मित्रांनो नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. आता काय फ्रेश होऊन येतो आम्ही पटकन. आज आपला लास्टचा दिवस आहे, आज आहे आपला दर्शन. उहू उहू. आता आपण जाऊन पटकन फ्रेश होऊन येऊया, आरती करूया आणि लगेच निघूया. आजचा फक्त 11 किलोमीटर चालायचं आहे आपल्याला. सो चला गाईज, आता आरती सुरू होतोय.
ओम साई, जय साई, जय साई.
आरतीला बसल्यात.
ओम साई. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सो गाईज, आपली आरती झालेली आहे. आता आपण चहा घेणार आणि लगेच निघणार प्रवासाला.
आता आरती चालू होती माझी. हा आले बघा, त्यांच्या बहिणा तो कोणता नुसता बाता करते नुसता रोडच्या, जसा काही हेलिकॉप्टर घेऊन आला याच्या बहिणा याच्याकडे.
आपला आता 12 किलोमीटर चालायचं आहे आपल्याला, हॉलवर जायचं आहे, पालखी सजवायची आहे आणि तिकडनं लगेच दर्शनाला निघायचं आहे.
नाचत वाजत गाजत
नाचत गाजत वाजत सगळं करत.
ड्रायव्हर तो बघा शाना आहे.
थाटा मारतात.
आपली माणसं पायगावला आली नाही.
उधरली.
माटा माटात.
सो गाईज, आता हा कालू दादा आपला एकदम कूल दिसतो बघा, एकदम क्यूट बॉय.
जरा जरा दोन शब्द बोला ना स्टेजवर.
Oh my god, last तो गाईज तो यायला. तुम्हाला
आमची जिरली.
काल जिरली, 5 किलोमीटर साठी जिरली. बाकी चला आता निघूया, चहा पिऊया आणि लगेच निघूया प्रवासाला.
5 किलोमीटर डेवी घेतला
तो गाईज, आता आपण चहा घेऊया. इथे चहा आहे.
आज कोणता बुस्कुट आहे का?
कोणता बिस्कुट आहे रे?
गारलेजी.
डबल तोच गार्लिक जी झाला. आईची मरो. गाईज, बिस्किटचं नवीन नाव आहे आता, न्यू काय बोलतात तो, रिन्यू केला.
थांब काय, थांब थांब.
काय नाव आहे बिस्किटचा बघ.
गोर बिस्किट.
घेतला एक चहा, पिणार रप्पा रप्पा. ओम साईराम मित्रांनो, आज मी पालखी घेतो सकाळ सकाळी मानापासून.
पल पल
मानाची पालखी.
जमणार नाही.
बाहेर बाहेर.
आम्हाला निघायचं लगेच लगेच.
हा गाईज, आज जमणार नाही गाई. चहा चुकलेला आहे आपला. आता घेणार उपाध्यक्ष पालखी. काय ती स्माईल आहे बघा. सद्गुरू, आज मी पालखी घेतलेली आहे मनापासून
हॅलो. मनापासून नाही, ही पालखी फक्त आता हा ब्लॉग बनवण्यासाठी.
ब्लॉग बनवण्यासाठी. हा ए बुलम बुलम ए माऊली पला, माऊली पला.
आणि ही पालखी आज 4 बशी पोरी, आज पोरी येतील म्हणून ही पालखी त्यांनी घेतलेली आहे.
गाईज, आता आपला नाश्ता आलेला आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि आता वाजलेत किती रे? 7:30. आणि आपला नाश्ता आले आणि राहिलाय 5 किलोमीटर फक्त. गाईज, आमचा आता नाश्ता चालू आहे. पोहे. अशा प्रकारे आपण नाश्ता करून निघालोय आता पुढच्या प्रवासाला. 5 किलोमीटर बाकी आहे फक्त, 5 किलोमीटर. लगेच जाऊया आपण हॉलवर, फ्रेश होऊन लगेच निघूया. आई साईबाबाची मूर्ती बघू शकता किती चांगली आणि छान आहे, उंच. हा, बाकी आखी मंडळी आपली इथे थांबलेली आहे आपल्यासाठी, का की आम्ही थोडे मागे पडलो होतो. गाईज, आता सगळे वारकरी एक साथ निघाले आहेत एका लाईनीमध्ये. शिर्डीमध्ये रूल असतो, एका मागे चालायचं, वाकडं तिकडे चालायचं नसतं. आणि आमच्या जोडीला मेन माणूस MC Stan, MC Stan आलेला आहे वारीसाठी. नाद करता काय, ओनली रॅप. गाईज, आता आम्ही राईट टर्न घेतलेला आहे. राईटने शॉर्टकट जाऊन आणि धर्मशाला असं एक ठिकाण आहे, तिथे पूर्ण मस्त रूम वगैरे आहेत मोठमोठे. एका रूम मध्ये नाही नाही करता 30 जण झोपतात, अशी एक एक रूम आहे. गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे, गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि आता आपण बॅगी काढूया, घेऊया आणि लगेच निघूया. तू काय करायला चालला वरती? हा, तो बॅगीच करायला चालला. जेवण आपला इकडे बनतोय, फुला इकडे आलेले आहेत आणि आदच नाही. आई बोल ना, आई बोल ना, लास्ट गाईज. सो गाईज, आता आपण बॅगी वगैरे घेतल्या, तिथे जाऊन बसूया थोडा. रूम काय अजून फायनल केले नाही कुठे घेतलेत ते. बाकी तोपर्यंत आपण बसूया, आराम करूया. बस पण येतात आपल्या, 4 बसेस आहेत. आणि तुम्हाला हे धर्मशाला दाखवतो मी. रस्ता इकडनं चालू होतो गाईज. आणि हा बघा धर्मशाला इतका मोठा आहे. तिकडे असे बरेच डिव्हिजन आहेत, A B C D E F G H I J K एवढे आहेत काय जे पर्यंत बघितल्यात मी, पण आणखी एक्स्ट्रा असतील तर मला माहिती नाही. तो गाईज, आम्ही बघू शकता कशा प्रकारे सामान लोड गाडी आमच्याकडे आहे,
थायलंडच्या.
विषयच नाही. अशा प्रकारे रूम आहे छान असा, प्रत्येकाला एक बेड आहे प्लस चादर आहे. गाईज, आता आपल्या आरती चालू आहे. आम्ही गाईज, आपली पालखी इतकी छान सजवलेली आहे, तुम्हाला दाखवायला विसरलो मी आरतीच्या नंदात. तुम्हाला दाखवतो काय वाटते बघा पालखी.
तो गाईज, आता आपण चाललोय जेवायला. जेवूया, लगेच दर्शन घेऊया, पालखीचं दर्शन घेऊया आणि लगेच निघूया साईबाबाचं दर्शन घ्यायला मंदिरात. आता आलाय तन्मय भालेकर, एकटाच आलाय गाईज गाडीवर, नादच नाही. आणि यो आपला रोनितचा भाऊ मयूर भालेकर. हाय बोल मयूर, हाय बोल चायला. गाईज, बिग फॅन आहे माझा, दोन वेळा ब्लॉग बघतो दिवसातून टाकल्यावर. टिंगल नाही का, टिंगल नाही, सिरियस आहे. गाईज, दुर्ग्या बघू शकता किती छान दिसतो. गॉगलवर पुरेपूर खर्च केलेला आहे गाईज.
120 रुपये जास्त काम.
हा, गोल्डन सोना 80 रुपये. कसा आहे? तोला आहे ना?
80 रुपये, 120 रुपये.
80 रुपये तोला आहे गाईज. आणि ग्लास बाकीचं काय 40 रुपयाला भेटली आपली.
चला, 80 रुपये.
बाकी ग्लास काय एक नंबर वाटते बघा. भात, वरण, वाटाणे, भजी, मिरची, पापड, जिलेबी, कुरमुरे, लोणचा. विषय हार्ड. आपण आता जेवूया, थोड्या वेळात भेटूया. ओके गाईज, आता आपण निघालो पालखी घेऊन खाली जायला. खाली फोटोशूट वगैरे होणार. स्टँड घे सनी, सनी स्टँड घे. आता आपण खाली उतरल्यानंतर भेटूया. गाईज, आपला आता रिक्षाला फोकस लागलेला आहे. काय भोंगा लागलेला आहे. सॉरी सॉरी, जिरला माजिरला. आता नाचणार, पालखी निघणार, दुर्ग्याबाई नाचणार. गाईज, यादव अंकल त्या बघा, नादच नाही. ना तुला, ना तुला. ओ my God.
कालूदात बघा, नादत नाही का, नाथ खुला भाई, नाथ खुला. हाय गाईज, बोल हाय, बोल हाय.
बोल हाय गाईज,
हा
सबस्क्राईब करो.
हा, नादत नाही. गाईज, आता बँड बंद केला, याच्या पुढे लिमिट नाही, अलाउ नाही वाजवायला. पुढे पोलीस स्टेशन आहे, ते पकडतील लगेच आणि बँड वाल्याला चोपतील लगेच. बाकी आता सगळे चालल्यात पायी शिर्डीला भेटायला साई. आपण मंदिरासमोर पोचलो आहे. आता आपण पहिला जाऊ खंडोबाच्या देवळात. अशा प्रकारे आपण खंडोबा देवाच्या मंदिरात पोचलो आहे. गाईज, अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे खंडोबा देवाचं. आता आपण जाऊया शिर्डीमध्ये, दर्शन घेऊया आणि दर्शन घेतल्यानंतर आपण भेटूया तुम्हाला. म्हणजे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आपल्याला. तर चला.
आता मी चाललो हेमूदादाचा मोबाईल द्यायला. आमचे पायगावचा वन मॅन शो ब्लॉगर, त्याचा मोबाईल द्यायला चाललो. तो गेले जेवायला, त्या मोबाईल देतो आणि तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो तो कसा जेवते. हे भोजनालयामध्ये आहे, हे बघा, हे वाले.
सो नमस्कार मित्रांनो, आपलं दर्शन झालं आणि आपण आता ट्रस्टीला आलोय, जेवण घेतलाय. बाकी पब्लिक बघू शकता. आता मोबाईल घेऊन आलाय आपल्याला दिशांत पाटील, तो याच्याकडे मोबाईल होता. आता जेवूया आणि बाहेर निघूया. सो गाईज, आपलं जेवण झालेलं आहे. आता आपण संस्थातून जेवून निघालोय, जस्ट निघालोय. आणि बघा मम्मी पण जेवून निघाले, ए पप्पा पण आता बाकीच्यांना थांबलोय आपण. गाईज हे बघा, इथे जेवायला आलो होतो आपण. खूप गर्दी आहे, खूपच खूप गर्दी आहे. गाईज मम्मी आता शॉपिंग करते थोडीशी. सुरुवातच बघा, तुम्हाला दाखवतो. मम्मीने पहिली सुरुवात कानांच्या पासून केलेली आहे. काय स्टेडीवरती फाशी घ्यायला लागलाय, ते घ्यायचं असं असं वाटतं मला. मम्मी घ्यायचंय का तुला? घे, त्यांचा जीव तरी वाचल, ते फास घ्यायला लागले. काही कालुदा पण भेटलेला आहे, त्याच्या जोडीला देवी अंकल पण आहे. गाईज, घेतली रिक्षा आता आणि निघूया. गाईज आता आम्ही धर्मशालेवर पोहोचलो आहे. आता आम्ही चाललो रूमवर आणि जाऊन मस्त फ्रेश होणार, रिलॅक्स करणार का रिलॅक्स.
आता फ्रेश होशील.
मग काय आता फ्रेश व्हायला लागेल ना.
मग थंडी लागली आता जाम.
म्हणजे आंघोळ नाही करणार, हातपाय धुईन असं. सगळी मंडळी जेवून आली आहे आता. आता प्रत्येक जण जाऊन झोपणार, आपण पण जाऊन झोपू, पण थोडे वेळात झोपू. तोपर्यंत काहीतरी क्रेज झाला पाहिजे, क्रेज. लास्टचा दिवस आहे काही, क्रेज झाला पाहिजे. बघा आता अंधेरीवरून पालखी आता जस्ट पोहोचते इकडे. समजून झालं आज किती प्रवास केलाय. सावकाश साईराम. सो गाईज आता आम्ही चाललोय पुन्हा एकदा बाबांच्या प्रवेशद्वारासमोर. तिथे थोडे जाऊन फोटो काढूया, का की आज तिथे जमलं नाही मला फोटो काढायला, खूप टाइम झालाय जेवायला वगैरे. मग आता थोडा आता आम्ही आलो स्टारबक्सला, थोडा बघूया नाश्ता काय आहे का. संध्याकाळचं थोडा भूक लागली, भूक. थांब, याला कोण दाखवूया, नॉर्मल आहे.
नाश्ता नाही पोरावी 2-3 वेळा कॉफी पिले, आता डबल आल्यात पोरा. आता जिरली नाही पोरांची, आता डबल आलो.
जिरली नाही, जिरली नाही अजून. खिसा जेव्हा जिरल ना तेव्हा निघू इकडनं. चला गाईज, आता मी आणि तन्मय चाललोय इथे मंदिराजवळ, थोडे काम आहे ते करून येतो.
तेव्हा.
काम म्हणजे फोटो काढायचे आहेत आपल्याला, काही फोटो काढलेले नाही. गाईज आता आम्ही निघालो इकडनं, आता जाऊ आपण डायरेक्ट रूमवर. बाकी रूमचा गेट बंद करत लावले आणि आमची फाटलेली आहे टाईट. चल लवकर. एक्सपल्स कौशल देवळीकर यांची. गाईज आपण आता पोहोचलोय धर्मशाळेवर, हे बघू शकता तुम्ही. आता आपण जाऊया, झोपूया आणि काय मस्ती असेल ते करूया, नाहीतर झोपूया. हाच विषय आपला. बाकी आपण जाताना गेलो फोर व्हीलर मध्ये आणि येताना आलो बाईकवर, तन्मय दादाच्या बाईकवर. गाईज आता आपण धर्मशालेवर पोहोचलो आहे. आता आपण जाऊन आपल्या रूम मध्ये जाऊ. पोहोचलो आहे. बाकीचे झोपले, झोपले म्हणजे बघत आहेत आम्हाला ही करून. तर ब्लॉग कसा आवडला तुम्हाला लाईक करा, शेअर करा. चुकला माझा, त्यांना डबल बोलतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.